नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला SUBSCRIBE केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. आजचा विषय फार महत्त्वाचा आहे माझ्या बांधकाम कामगारांसाठी. बांधकाम कामगारांना 30 भांड्याचा संच जो मिळतो त्याचा अर्ज ऑनलाईन कसा करायचा व इन्स्टंट किट मिळणार आहे, इथून पुढे इन्स्टंट किट मिळणार आहे, त्याचा ऑनलाईन फॉर्म कसा करायचा त्याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. आता तुम्हाला ऑनलाईनसाठी कुठेही जायची गरज नाही. स्वतःच्या मोबाईलहून अपॉइंटमेंट बुकिंग करून त्या सेंटरवर जाऊन आपल्याला भांडे मिळतील. बांधकाम कामगार महामंडळातील आमच्या नोंदणीकृत बांधकाम कामगारांना अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमच्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला SUBSCRIBE करायला विसरू नका, कारण शेती विविध योजनेची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट फक्त आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत की बांधकाम कामगारांच्या सेफ्टी किट किंवा भांडे संचाचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा, तेही आपल्या मोबाईलच्या किंवा लॅपटॉपच्या माध्यमातून. दोन्हीही पद्धतीने आपल्याला अर्ज करता येतो. त्याची प्रोसिजर काय आहे ते संपूर्ण आपण पुढे जाणून घेणार आहोत. त्याच्यासाठी एक वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर गेल्याच्या नंतर आपल्याला पुढील काय प्रोसिजर करायची आहे व आता आपण थोडक्यात माहिती करून घेणार आहोत. चला पाहूया. तर या वेबसाईटवर सध्या काही नाही. ही जे आपली बांधकाम कामगार महामंडळाची जी वेबसाईट आहे त्याच्यावर भांडे संचाची वेबसाईट उपलब्ध नाही. त्याच्यासाठी वेगळी वेबसाईट आहे. माझ्या बांधकाम कामगार महामंडळातील नोंदणीकृत बांधकामांना माझी विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जर पाहिलात तरच तुम्हाला त्याची संपूर्ण डिटेल कळणार आहे, अथवा तुम्हाला कळणार नाही. सर्वात प्रथम आपल्याला गुगलवर यायचं आहे, मोबाईल स्क्रीनवर किंवा लॅपटॉपवर पण चालेल. HIKIT असं टाईप करायचं आहे. HIKIT असं टाईप करायचं आहे. टाईप केल्याच्या नंतर सर्वात प्रथम जी लिंक येईल त्या ठिकाणी पहा, भांडे संच मागणी अर्ज, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला आपला जे नंबर आहे बांधकाम कामगाराच्या कार्डावर जो मिळतो ते या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. टाकून घेतल्याच्या नंतर या ठिकाणी खाली OTP येईल.
या ठिकाणी या रखान्यात आपल्याला OTP टाकायचा आहे. लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा. टाकल्यानंतर आपली पर्सनल डिटेल या ठिकाणी येईल मित्रांनो. आता नांदेड जिल्ह्यामध्ये 2-3 ठिकाणी भांडे संचाचा वाटप चालू आहे. आपल्याला जो जवळ पडेल त्या ठिकाणी आपल्याला स्लॉट बुकिंग करून याची संपूर्ण डॉक्युमेंट संघ घेऊन जायचे आहेत. जसं की आपल्याला बांधकाम कामगार महामंडळाचं जे कार्ड आहे ते कार्डचं प्रिंट एक, त्याच्यानंतर आपल्याला जे राशन कार्ड किंवा आधार कार्ड असे जे डॉक्युमेंट लागतील ते घेऊन जायचे आहेत संघ. ते नेल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला एक हे मिळेल. तुम्हाला त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर एक टोकन मिळेल. टोकन मिळाल्याच्या नंतर तुम्हाला लगेच भांडे संच एक मिळून जाईल. त्याच्यासाठी सर्वात प्रथम ऑनलाईन कशी करायची हे सोपी पद्धत आज आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी पहा, या ठिकाणी आपल्याला स्लॉट बुकिंग करायचं आहे. स्लॉट बुकिंग करायचं आहे. या ठिकाणी याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी स्लॉट म्हणजे तारीख घ्यायची आहे. या ठिकाणी तारीख येईल पहा. आणि हे रेड कलर लाल कलरमध्ये आहेत ते बुकिंग झालेले आहेत. आपल्याला जे शिल्लक आहे तीच तारीख घ्यावी लागेल. ते अगोदरची बुकिंग आहे. जे रिकाम्या तारखा आहेत त्याला एका तारीखला एका आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. ते स्लॉट बुकिंग झालेले आहेत. बुकिंग केलं या ठिकाणी केल्याच्या नंतर या ठिकाणी आणि एकदा क्लिक करायचं आहे त्या तारखेवर आणि या ठिकाणी सबमिट करायचं आहे. हे दोन महत्त्वाचे पॉईंट या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. सर्वात प्रथम आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण तुम्हाला योजनेची संपूर्ण अपडेट तुम्हाला दिली जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. Subscribe please.